लिटरली दोनच तास झोप झालेली बाई.
झोपाच झालेलं नाही अजून.
आता निघालेलो आहोत आपण उज्जैन महाकाल.
उज्जैन. उज्जैन मध्येच आहे म्हणजे आता दर्शना दर्शनासाठी निघाले. झालं का सामान ठेवून सगळं?
झाली पॅकिंग आता.
<laughs> चला मग काय, आता मस्तपैकी नाश्ता वगैरे करूया.
आता आपलं हॉटेल चेकआउट झालेलं आहे आणि आपण निघत आहोत मंदिराचं दर्शनसाठी.
हम्म.
आज नवीन वर्षाची खूप गर्दी राहणार आहे. आपण आता महामृत्युंजय द्वारमधून एंट्री करून सरळ पार्किंगच्या दिशेने जाणार आहोत. आपण स्मार्ट पार्किंगमध्ये गाडी पार्क करणार आहोत.
कितना? चार घंटे का तीस रुपये. और नंबर लगेगा नहीं क्या, ऐसा लगता है क्या?
आपण दर्शनच्या लाईनीत उभं राहण्याच्या आधी आपण नाश्ता करून घेत आहोत.
क्या रेट है इसका?
बाईस सौ रुपये जी.
बाईस सौ रुपये. ये सिद्ध किया होता है कि सिद्ध करना पड़ता है इसको?
रुद्राक्ष सर अपने आप में सिद्ध होता है. इसको बस इसको बस आप कोई भी शिवलिंग पे अच्छे से पूजा करके फिर धारण करें, वो वैसे सिद्ध हो जाएगा.
वो तो है. श्री महाकाल, जय
जय
जय श्री
श्री महाकाल,
श्री महाकाल.
महाकाल, जय Shri Mahakal.
जय श्री महाकाल. हा?
Hello guys, welcome to Royal SwatiYogesh blog. चला तिकीट काढून घेऊ.
चला.
आम्ही दर्शनासाठी येऊन गेलेलो आहोत, परंतु या ठिकाणी गर्दी असल्यामुळे आम्हाला जवळजवळ तीन तास लागणार होते, म्हणून आम्ही दक्षिणाच्या रूपाने तिकीटं काढून घेतले.
<laughs>
पाच लोकांसाठी साडेबाराशे रुपये आम्ही खर्च केले आणि आज तिकीटं काढून आम्ही मध्ये दर्शनाला जातोय.
हो ना. तर चला, हे आपले गेले तिकीट काढायला.
इकडेच आहे अजून.
<laughs> मला वाटलं पोहोचले तिथे तुम्ही. <laughs> डायरेक्ट चार ते पाच तास लागणार होते लाईन मध्ये, सो त्यामुळे आम्ही डायरेक्ट व्ही I P मध्ये तिकीट काढून घेतोय.
आपण तिकीट काउंटरला आलेलो आहोत. त्यांना इथं आपल्याला मोबाईल जमा करण्यासाठी सांगितले आणि तिकीट काढण्यासाठी बरीचशी डिटेल्स आपल्याकडून घेतलं. आपलं name, mobile number, date of visit वगैरे सगळं काही आपल्याकडून घेतलं. आम्ही आता पेड तिकीट काढलेले आहेत. मोबाईल अलाव नाही, त्याच्यामुळे आता मोबाईल सबमिट करायला जावं लागणार आहे.
आत्ताच दर्शन करून बाहेर आलोय.
मोबाईल अजिबात अलाउड नव्हता.
मोबाईलच अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मोबाईल अडकले होते आमच्या लॉकरमध्ये नाही का. नाहीतर इतकं भारी दर्शन झालं ना, तुम्हाला लाईव्ह दाखवलं असतं.
खरंच खूप छान मंदिर आहे, एकदम प्रसन्न वाटतं मध्ये गेल्यावर. आणि जी पिंड बनवली ना ती खूप मस्त आहे. खूप छान दर्शन झाले आमच्या सर्वांचे.
एकदम बेस्ट दर्शन झालं आज, कारण आज जास्त गर्दी पण नव्हती. आम्ही व्ही I P through गेलो, त्याच्यामुळे आम्हाला काहीच जाणवलं नाही, नाही का तिथं गर्दी आहे का काय. बाहेर ये बेटा लवकर. <laughs> तू मध्ये कस काय गेला तू? <laughs>